JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी ज्योत्स्ना आणि आपण पाहतात JANHIT NEWS MAHARASHTRA. उल्हासनगर महानगरपालिकेच्या माध्यमातून उल्हासनगर कॅम्प नंबर 5मध्ये सखोल स्वच्छता अभियान राबवण्यात आले.
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी राज्यातील सर्व महापालिका क्षेत्रांमध्ये डीप क्लीन म्हणजे सखोल स्वच्छता अभियान राबवण्याचे आदेश दिलेले आहेत. या अभियानाची सुरुवात आम्ही 3 दिवसापूर्वीच शांती आपला कल्याण अंबरनाथ रोडवरील साईबाबा मंदिरापासून माननीय आयुक्तांच्या हस्ते सुरुवात करण्यात आलेली आहे. तसेच आज माननीय खासदार महोदय देखील या कार्यक्रमाकडे आलेले आहेत, माननीय आमदार महोदय आलेले आहेत. तर आज प्रभाग समिती 4मध्ये शिवमंदिरचा जो आपला परिसर आहे कैलास कॉलनी चौक, या ठिकाणी या अभियानाची सुरुवात करण्यात आलेली आहे. या अभियानामध्ये आम्हाला आमचे जे माजी नगरसेवक आणि सभागृह नेते किशोर वनवारी साहेब, समिता कोरडे मॅडम, संग्रामदादा जेसवानी आणि इतर जे मान्य पदाधिकारी आहेत त्यांनी मदत केलेली आहे. आणि आम्ही नागरिकांना पण आवाहन करतो की त्यांनी देखील या अभियानात सहभागी व्हावे, कचरा करू नये, रस्त्यावर कचरा टाकू नये, आपलं शहर सुंदर कसं राहील याची दक्षता घ्यावी.
उल्हासनगर कॅम्प नंबर 5मधील कैलास कॉलनीपासून स्वच्छता अभियानाला सुरुवात करण्यात आली व उल्हासनगर कॅम्प नंबर 5मधील मेन रोडवरील व आसपासच्या परिसरातील स्वच्छता करण्यात आली.
उल्हासनगर महानगरपालिका आणि ही सतत उपक्रम राबवत असते स्वच्छतेविषयी. तेच आता माननीय प्रधानमंत्री मोदी साहेब आणि मुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार स्वच्छ भारत अभियान जे सुरू झालं आहे आणि स्वच्छ महाराष्ट्र स्वच्छ उल्हासनगर हा जो उपक्रम राबवण्यात येतोय त्याला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा. तसेच महिला भगिनींना विनंती करेन की कचऱ्याच्या गाड्या जागोजागी येत आहेत, त्याचाच कचरा टाका, रस्त्यावर फेकू नका. दुकानदारांनाही सांगेन की आपण कचऱ्याचा योग्य विल्हेवाट लावण्यासाठी कचरा येणाऱ्या गाडीतच टाका आणि आपलं शहर स्वच्छ सुंदर ठेवण्यासाठी मदत करा. आणि सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देते आणि येणाऱ्या वर्षात आपण स्वच्छ उल्हासनगर करू आणि भारत देशात आपल्या शहराचा प्रथम क्रमांक मिळवू आणि मिळवण्यास प्रयत्न कराल यापेक्षा बाळगते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय झुलेलाल, जय भीम.
यावेळी रस्त्यावर प्रसिद्धीसाठी लावण्यात आलेले बॅनरसुद्धा काढण्यात आले.
या स्वच्छता अभियानात उल्हासनगर महानगरपालिकेचे स्वच्छता अधिकारी व वरिष्ठ अधिकारी तसेच स्वच्छता मुकादम व कर्मचारी आणि माजी नगरसेवक या सर्वांनी सहभाग घेतला. Bureau report, Janhit news Maharashtra, Ulhasnagar.
आज हमारे जो माननीय प्रधानमंत्री जी का और मुख्यमंत्री साहब का आदेश है कि हर कोना कोना करके, टुकड़ा टुकड़ा करके इलाका लीजिए और पूरा स्वच्छ कीजिए, सुंदर रखिए। तो आज उनके आदेश के मुताबिक और उनके प्रेरणा से आज हम लोगों ने उल्हासनगर 5 में कैलाश कॉलोनी का जो शिव मंदिर के बाजू का जो परिसर है उसको हम लोगों ने आज बहुत स्वच्छ किया है, अच्छा किया है। हमारे जो लोक प्रतिनिधि हैं, जनसेवक हैं, हमारे सैनिटरी इंस्पेक्टर्स हैं, कामगार साहब हैं और हमारे वार्ड ऑफिसर साहब हैं गणेश शिम्पी साहब, और हमारे दूसरे जो हमारे कुनार कंपनी के भी जो हैं सुपरवाइज़र और कामगार, सभी लोग मिलके यहाँ पर जो कर रहे हैं, तो उसके लिए यही एक संदेश है कि अपने पूरे उल्हासनगर को सुंदर रखिए, स्वच्छ रखिए। जैसे कोई ज़माने में एक डायलॉग था कि क्लीन उल्हास ग्रीन उल्हास, तो क्लीन उल्हास होना चाहिए। उस बात को ध्यान में रखते हुए ये जो आज हम कर रहे हैं, ये हम लोग कोई ना कोई टुकड़ा करते ही रहेंगे ताकि पूरा उल्हासनगर सुंदर हो, स्वच्छ हो, कोई भी बीमारी ना फैले।